अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते.
आज नवरात्रोत्सवाचा पवित्र मंगल प्रसंग, देवीची आराधना, शक्तीचा गौरव आणि स्त्री शक्तीचा सन्मान करण्याची वेळ. या दिवशी आपण देवीच्या रूपांची पूजा करतो, दुर्गा, अंबा, काली, भवानी. पण आज मी तुम्हाला जिवंत देवीची कथा सांगणार आहे. देवळात नव्हे तर हजारो हृदयात वसलेली देवी सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी वर्धा जिल्ह्यातील एका गरीब कुटुंबात झाला. त्यांची परिस्थिती एवढी गरीब की त्यांनी चटईवर बसून शिक्षण, पोटासाठी काम आणि लहान वयात लग्न. केवळ दहा वर्षांची असताना लग्न आणि विसाव्या वर्षी संसारात संघर्ष. अत्याचार सहन केले, अपमान पचवला आणि एक दिवस गर्भावस्थेत त्यांना घराबाहेर काढण्यात आलं. पण या परिस्थितीतही त्यांनी जगण्यापासून पळ काढला नाही. जंगलात, रेल्वे प्लॅटफॉर्मवर भुकेल्या मुलांसोबत त्यांनी स्वतःच्या वेदनांपासून नवीन जीवन घडवलं. सिंधुताई म्हणायच्या, मी फक्त एका लेकराला जन्म दिला, पण मायेने हजारोंना जन्म दिला. त्यांनी स्वतःच्या मुलीलाही इतर अनाथ मुलांमध्येच वाढवलं, जेणेकरून कोणीच वेगळं वाटू नये. त्यांच्या आयुष्याचं तत्वच होतं, मी भुकेली राहीन पण कोणतंही मूल उपाशी राहणार नाही. त्यांनी सपकाळ अनाथ आश्रम उभारला. रेल्वे स्टेशन, मंदिर परिसर, प्लॅटफॉर्म, रस्त्यावर भटकणारी मुलं, त्यांनी एक एक मूल उचललं, त्यावर माया केली, शिक्षण दिलं. अर्थकारण नव्हतं, भावनांचं बळ होतं. त्यांच्या मुलांपैकी कोणी इंजिनियर झाले, कोणी डॉक्टर झाले, तर कोणी समाजसेवक. आज त्यांची एक हजार पन्नासहून अधिक लेकरं जगभर पसरलेली आहेत. त्यांच्या कार्यासाठी त्यांना पुरस्कार मिळाले. पद्मश्री पुरस्कार, अहिल्याबाई होळकर पुरस्कार, त्याचबरोबर लाखो लोकांचा प्रेम आणि आदर त्यांना मिळाला. चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी त्यांनी देह ठेवला, पण त्या गेल्या नाहीत, कारण त्यांच्या धैर्यात वाढलेली हजारो लेकरं आजही त्यांचं नाव घेऊन जगत आहेत. देह संपतो, कार्य संपत नाही. नाव थांबते, ममता नाही. नवरात्र म्हणजे देवीचे स्वरूप. दुर्गा म्हणजे धैर्य, लक्ष्मी म्हणजे समृद्धी, सरस्वती म्हणजे ज्ञान. आणि या तिन्ही देवींचं मूर्त रूप जर कोणी निसर्गाने घडवलं असेल तर त्या म्हणजे सिंधुताई सपकाळ. आई म्हणावी अशी ती, देवते समान झाली ती. सिंधुताईंच्या त्यागाने साजरी झाली स्त्री शक्ती. धन्यवाद.